राजा परीक्षितच्या या चुकीमुळे झाला होता कलियुगाचा आरंभ. पुराणांमध्ये चार युगांचे वर्णन केलेले आहे: सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. कलियुगाला एक शाप म्हटले जाते. पण तुम्हाला हे माहीत आहे का, या पृथ्वीवर कलियुग कसे आले आणि कशी झाली कलियुगाची सुरुवात? चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. आपण कधी या गोष्टीकडे लक्ष दिलं आहे का की असं काय कारण असेल की ज्यामुळे कलियुगाला पृथ्वीवर यावं लागलं? महान आर्यभट्ट यांनी त्यांचे पुस्तक आर्यभट्टमध्ये या गोष्टीचा उल्लेख केला आहे. जेव्हा ते 23 वर्षांचे होते तेव्हा कलियुगाचे 3600वे वर्ष चालू होते. आर्यभट्ट यांचा जन्म 476 इसवी सन मध्ये झाला. मोजलं तर कलियुगाची सुरुवात 3102 इसवी सन पूर्व झाली होती, जेव्हा धर्मराज युधिष्ठिर यांचे सगळे राज्य परीक्षितकडे सोपवून पांडव आणि द्रौपदीसहित स्वर्गाकडे जायला निघतात. त्यावेळी स्वतः धर्म बैलाचे रूप घेऊन गायीच्या रूपामध्ये बसलेल्या पृथ्वी देवीला भेटला. गायरूपी पृथ्वीच्या डोळ्यांमध्ये पाणी आले होते. त्यांच्या डोळ्यातून सारखेच अश्रू वाहत होते. पृथ्वीला दुःखी पाहून धर्माने पृथ्वीरूपी गायीला त्यांच्या त्रासाचे कारण विचारले. धर्म म्हणाला, देवी, तुम्ही हे पाहून दुःखी तर नाही ना की माझा फक्त एकच पाय आहे, की तुम्ही या गोष्टीने दुःखी आहे, आता तुमच्यावर वाईट ताकदीचे शासन असेल? या प्रश्नाचे उत्तर देताना पृथ्वी देवी म्हणाली, हे धर्म, तुला तर सगळे माहीत आहे. अशा वेळी माझ्या दुःखाचे कारण विचारून काय फायदा? सत्य, पवित्रता, क्षमा, दया, त्याग, शास्त्र, विचार, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, निर्भीडता, कोमलता, धैर्य इत्यादी गुणांचे स्वामी भगवान श्रीकृष्ण स्वधामी गेल्यामुळे कलियुगाने माझ्यावर कब्जा केला आहे. आधी भगवान श्रीकृष्णांचे पाय माझ्यावर पडत होते, त्यामुळे मी स्वतःला सौभाग्यशाली मानत असे. पण आता असे नाही, ते सौभाग्य संपले आहे. धर्म आणि पृथ्वी एकमेकांबरोबर बोलतच होते. त्याचवेळी असुररूपी कलियुग तिथे आला आणि बैल आणि गाईरूपी धर्म आणि पृथ्वीला मारू लागला. तेव्हा राजा परीक्षित तिथून जात होते. जेव्हा त्यांनी हे दृश्य त्यांच्या डोळ्यांनी पाहिले तेव्हा ते कलियुगावर खूप चिडले. राजा परीक्षितने कलियुगाला म्हटले, दुष्ट पापी, तू कोण आहे? या बैल आणि गाईला का त्रास देत आहे? तू मोठा अपराधी आहे. तुझा अपराध क्षमा करण्यासारखा नाही, त्यामुळे तुझा वध निश्चित आहे. राजा परीक्षितने बैलाच्या रूपातील धर्म आणि गायीच्या रूपातील पृथ्वीला ओळखले होते. राजा परीक्षित त्यांना म्हणतात, हे धर्म, सतयुगामध्ये तुमचे तप, पवित्रता, दया आणि सत्य हे चार चरण होते. त्रेतायुगामध्ये तीन चरणच राहिले.
द्वापार युगामध्ये दोनच राहिले आणि आता या दुष्ट कलियुगामुळे एकच चरण राहिले आहे. पृथ्वी देवी सुद्धा या गोष्टीमुळे दुःखी आहे. एवढे बोलून राजा परीक्षितने आपली तलवार काढली आणि कलियुगाला मारण्यासाठी पुढे गेले. राजा परीक्षितचा राग पाहून कलियुग थरथर कापू लागले. कलियुग भयभीत होऊन त्याचा राक्षसी वेश काढून राजा परीक्षितच्या चरणांवर पडला आणि क्षमा याचना करू लागला. राजा परीक्षितला सुद्धा शरण आलेल्या कलियुगाला मारणे चुकीचे वाटले. राजा परीक्षित म्हणाले, कलियुग, तू मला शरण आला आहे, त्यामुळे मी तुला जीवनदान देत आहे. पण अधर्म, पाप, खोटं, चोरी, कपट, दरिद्रता यांचं कारण फक्त तू आहे. तू माझ्या राज्यातून आत्ताच निघून जा आणि परत कधीही परत येऊ नको. परीक्षितचे बोलणे ऐकून कलियुग म्हणाले, पूर्ण पृथ्वीवर तुमचा निवास आहे, अशी कोणतीही जागा नाही जिथे तुमचे राज्य नाही. अशामध्ये मला राहण्यासाठी जागा द्या. कलियुगाचं असं म्हणणं ऐकल्यानंतर राजा परीक्षितने विचार करून म्हटले, असत्य, काम आणि क्रोधाचे निवासस्थान इथे सुद्धा असते, तू या ठिकाणी राहा. पण त्यावर कलियुग म्हणाले, हे राजन, हे ठिकाण माझ्यासाठी पर्याप्त नाही, मला आणखीही जागा द्या. त्यावर राजा परीक्षितने त्याला सोन्याचे स्थान दिले. कलियुग या ठिकाणी जागा मिळाल्यामुळे तिथून निघून तर गेला, पण थोडं दूर गेल्यानंतर अदृश्य रूपामध्ये परत येऊन राजा परीक्षितच्या सुवर्ण मुकुटामध्ये निवास करू लागला. मार्कंडेय पुराणामध्ये लिहिलेलं आहे की कलियुगामध्ये शासक जनतेवर त्याला वाटेल तसे शासन करेल, मनाला वाटेल तसा त्यांच्यावर कर लावेल. शासक त्यांच्या राज्यामध्ये अध्यात्माऐवजी भीतीचे वातावरण निर्माण करेल. मोठ्या संख्येत पलायन सुरू होईल. लोक त्यांच्या जेवण आणि खाद्यपदार्थांच्या शोधात घराबाहेर पडतील. धर्माला दुर्लक्षित केलं जाईल आणि लालच, सत्ता, पैसा सगळ्यांच्या डोक्यामध्ये प्रबळपणे राहील. लोक पश्चातापाशिवाय अपराधी बनून लोकांची हत्या सुद्धा करतील. लोक खूप सहजपणे एकमेकांना धोका देतील. लोक वाईट गोष्टींच्या प्रभावाखाली येतील. गुरूंचा सन्मान करण्याची परंपरा संपून जाईल. क्षत्रियांची हिंमत संपेल. आज यातील बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात. कलियुगाचा अंत कसा होईल याचा दुसरा व्हिडिओ आहे. मला असं वाटतं की कलियुगाच्या सुरुवातीची ही कहाणी तुम्हाला नक्की आवडली असेल. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.